Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Caution. Cautionचा मराठीत अर्थ खबरदारी, सावधगिरी, सूचना, ताकीद, इशारा, गमतीदार, अजब, विलक्षण व्यक्ती, सावध करणे, ताकीद देणे, अधिकृतपणे धोक्याची पूर्वसूचना देणे होत आहे. Cautionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We must proceed with extreme caution. दुसरा वाक्य आहे, You should take caution while using this chemical. तिसरा वाक्य आहे, Caution was not her style. चौथा वाक्य आहे, Statistics should be treated with caution. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.